मी श्रीधर बळवंतराव शृंगारे, मुक्काम टाकळगव्हाण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
आवाज यायला का पाठीमागं? नाही वाढू का?
सर्वप्रथम सर्व थोर विभूतींना मानाचा मुजरा नमन. आज आज आपण इथं जे जमलेलो आहे सर्व जिल्हा रेशीम कार्यालय हिंगोली, रेशीम संचालनालय नागपूर, भव्य रेशीम शेतकरी मेळावा. या रेशीम शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्याला मा प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले सर्वांचे आवडते लोकप्रिय प्रेमळ श्री माननीय डॉक्टर महेंद्र ढोबळे साहेब, उपसंचालक रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य, माननीय श्री के बी नरवाडे साहेब, रेशीम विकास अधिकारी नांदेड, श्री कदम साहेब, रेशीम विकास अधिकारी लातूर व हिंगोली जिल्ह्याची आन बान शान आमच्या सर्वांचे आवडते श्री वडोळे साहेब. सध्या ते प्रभारी रेशीम विकास अधिकारी आहेत, पण भविष्यात नक्कीच ते रेशीम विकास अधिकारी म्हणून कार्यरत हा हा रेशीम विकास अधिकारी म्हणून कार्यरत होतील, आम्हाला याचा पूर्ण विश्वास आहे.
एका महिन्याच्या आत, एका महिन्याच्या आत.
तर मित्र, इथं आज आपण या रेशीम शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं आता हे प्रत्येक वेळी आता ते काय रेशीम उद्योग करावा कसा, पाला कसावा टाकावा, सकाळी टाकावा संध्याकाळी टाकावा, टेम्परेचर मेंटेन करा, ह्युमिडिटी मेंटेन करा, हे आता प्रत्येक वेळी झालेलं आहे. आणि माझ्या मताप्रमाणे इथं जमलेल्या बऱ्याच शेतकऱ्यांपैकी बऱ्याच शेतकऱ्यांचे एक एक दोन दोन पिकं झालेले असतील किंवा वर्ष वर्ष दोन दोन वर्ष चार चार वर्ष रेशीम शेती केलेले आपले शेतकरी आहेत. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी सांगून वेळ वाया घालवण्यापेक्षा मला रेशीम शेतीनं काय दिलं आणि मी रेशीम शेतीनं काय दिलं या विषयावर मी फक्त एक जास्त वेळ घेणार नाही, एक पाच मिनिटामध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. तर रेशीम शेती करत असताना तुम्ही इतर शेत इतर शेतीचा विचार आणि रेशीम शेतीचा विचार याचा जर तुलना केली तर रेशीम शेती हे एक असं क्षेत्र आहे जिथं तुम्हाला उत्पन्नाची हमखास हमी आहे. मी माझं माझ्या मागच्या वर्षीचं एक उत्पन्न, आज माझ्याकडे पावत्या नाही, मी माझा एक दीड महिन्यापूर्वी सुकळीला एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये पावत्या देऊन सर्वांना म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन करून मला महिना किती पडला हे मी एक शेतकरी, हा शेतकरी इतर पिकामधला हा शेतकरी कुणीच सांगू शकणार नाही की मला एवढा महिना पडला. मागच्या वर्षी मी साधारणतः साधारणतः म्हणण्यापेक्षा सहा पिकं घेतली पूर्ण, सहा पिकापैकी एक पीक माझं पूर परिस्थितीमुळे वाया गेलं होतं, तरी पण मी हे अभिमानानं सांगू शकतो एक रेशीम शेतकरी म्हणून की मला मागच्या वर्षी पूर्ण खर्चाचं मी ऑडिट केलं, पूर्ण शंभर टक्के माझ्याकडे पूर्ण ऑडिट राहते प्रत्येक बॅचचं. पूर्ण ऑडिट केल्याच्या नंतर मला प्रति महिना तेवीस हजार रुपये पडला मागच्या वर्षी सहा पिकाचा. मी मागच्या त्या सुकडीच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण त्याचा हे दिला होता, डाटा दिला होता आणि समोर बसलेल्या शेतकरी मित्रांनाच सांगितलं होतं की बुवा तुम्हीच सांगा मला काय रुपये महिना पडला. त्यानेच ऑडिट करून सांगितलं होतं की बुवा तुम्हाला तेवीस हजार रुपये महिना पडला. ही किमया फक्त रेशीम शेतीमध्ये आहे.
इतर तुमच्या शेतीमधल्या इतर कुठलाही कर्मचारी असो, अधिकारी असो, इथपर्यंत आता ढवळे साहेब म्हणजे हे येतच म्हणून यायचं काही हे नाही. हे ढवळे साहेब खूप मोठं पद आहे. उपसंचालक म्हणजे महाराष्ट्र रेशीम संचालनालय उपसंचालक म्हणजे खूप मोठं पद आहे. एका I A एसपेक्षा सुद्धा मोठं पद आहे. एवढा प्रेमळ, एवढा चांगला माणूस आपल्यापर्यंत जोड जोडीने येतो, ही फक्त रेशीम शेतीची आणि रेशीम याची जादू आहे. किमया आहे. आणि माझं मनोगत संपवता संपवता कार्यक्रमाचे आयोजक श्री कपिल शंकरराव सोनटक्के यांनी की बुवा इथं जिल्ह्यामध्ये चॉकी ही संकल्पना ही प्रथम रुजवली. पहिलं चॉकी सेंटर आमच्या हिंगोली जिल्ह्यामधलं त्यानं रुजवली आणि इथं यशस्वी करून दाखवली. नाही त्याच्या अगोदर आमच्या जिल्ह्यामध्ये चॉकी सेंटर नव्हतं. त्यांचे पण आभार. परत आमचे पडद्यामागचे कलाकार जे की कधीही लाईम लाईटमध्ये नसतात, आमचे शिवप्रसाद सोनटक्के जे आपलं माळवटकर, जे की आम्ही त्याला प्रेमानं दाजी म्हणतो, आणि खरंच हा माणूस एवढा जिद्दीनं काम करतो. साहेब, एक आमची शेतकऱ्याच्या वतीनं आमची इच्छा आहे की तुम्ही त्यांचा एकदा सत्कार करावा.
या या या.
कधी लाईट लाईम लाईटमध्ये नसलेला माणूस आणि एक जिद्दीनं काम करणारा प्रामाणिक सच्चा माणूस, कधीच कधीच
दाजी या इकडे या. अशीच माळ दोन महिन्यापूर्वीच पडली गळ्यात. दादीचं नावाला सगळ्या पुढं.
एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.